नमस्कार मित्रांनो, MPSC UPSC Guru YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. PSI, STI आणि ASOच्या पूर्व परीक्षेची जाहिरात आली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याविषयी सांगणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर MPSC UPSC Guru चॅनलवरचा हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा. PSI, STI आणि ASO होण्यासाठी तुम्हाला MPSCकडून घेतली जाणारी महाराष्ट्र दुय्यम सेवा संयुक्त पूर्व परीक्षा म्हणजे महाराष्ट्र सबऑर्डिनेट सर्व्हिसेस एक्झाम द्यावी लागते. PSI, STI आणि ASO हे अराजपत्रित म्हणजे नॉन गॅझेटेड ग्रुप बी वर्गातील पद आहे. MPSCकडून या तिन्ही पोस्टसाठी 555 पदांकरिता जागा निघाल्या आहेत. या परीक्षेचा फॉर्म तुम्हाला महाऑनलाईन अकाउंटवरून भरावा लागेल. महाऑनलाईनवरती अकाउंट कसं क्रिएट करायचं हा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर वरती I button आहे, त्यावरती क्लिक करून पाहू शकता. आता आपण पाहू की तिन्ही पदांसाठी एकूण किती जागा रिक्त आहेत. पहिलं पद आहे ASO म्हणजे असिस्टंट सेक्शन ऑफिसर, सहाय्यक कक्ष अधिकारी. हे मंत्रालयामध्ये काम करतात आणि हे पद सामान्य प्रशासन विभागाअंतर्गत येतं. ASOची एकूण 24 पदे रिक्त आहेत. दुसरं महत्त्वाचं पद आहे STI, state tax inspector. याचंच पूर्वी नाव सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर असं होतं. मराठीमध्ये याला तर राज्य कर निरीक्षक असं म्हटलं जाईल. STIच्या एकूण 35 जागा रिकाम्या आहेत. त्यानंतरचं पद आहे PSI, police sub inspector म्हणजे पोलीस उपनिरीक्षक. एकूण 496 पदे PSIसाठी रिक्त आहेत. PSI हे पद गृह विभागाअंतर्गत येतं. PSI, STI आणि ASO होण्यासाठी तुम्हाला एकच पूर्व परीक्षा द्यावी लागते. त्याच्या मुख्य परीक्षा मात्र वेगवेगळ्या होतात. पूर्व परीक्षेचा निकाल तिन्ही पदांसाठी वेगवेगळा लागतो. STI आणि ASOच्या मुख्य परीक्षा दोन टप्प्यामध्ये होतात, पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा. तर PSIची मुख्य परीक्षा एकूण 4 टप्प्यामध्ये होते. पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, शारीरिक पात्रता टेस्ट आणि त्यानंतर मुलाखत. PSI, STI आणि ASOच्या मुख्य परीक्षेसाठी पेपर 1 हा तिन्ही पदांसाठी एकत्रितरित्या घेतला जातो. त्याची परीक्षा 28 जुलै रोजी होणार आहे. PSI मुख्य परीक्षा पेपर 2 4 ऑगस्टला होणार आहे. STI मुख्य परीक्षा पेपर 2 11 ऑगस्टला होणार आहे. तर ASO मुख्य परीक्षा पेपर 2 25 ऑगस्टला होणार आहे. या जाहिरातीमध्ये ASO आणि PSI पोस्टसाठी हँडिकॅप विद्यार्थ्यांना पद एकही नाहीये. तर STIसाठी एकूण 3 पदे हँडिकॅप विद्यार्थ्यांसाठी आहेत. आता आपण पाहू की एज लिमिट काय आहे. STI आणि ASO होण्यासाठी तुम्हाला सारखीच एज लिमिट आहे.
खुला प्रवर्गातील विद्यार्थी 18 ते 38 वर्षापर्यंत परीक्षा देऊ शकतात, तर मागास विद्यार्थी म्हणजे रिझर्व्ह कॅटेगरीमधले विद्यार्थी 18 ते 43 वर्षापर्यंत परीक्षा देऊ शकतात. स्पोर्ट पर्सन्स आणि माजी सैनिक विद्यार्थी 18 ते 43 वर्षापर्यंत परीक्षा देऊ शकतात. सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सारखीच एज लिमिट आहे. हँडिकॅप विद्यार्थी 18 ते 45 वर्षापर्यंत परीक्षा देऊ शकतात, तर अनाथ विद्यार्थी 18 ते 38 वर्षापर्यंत परीक्षा देऊ शकतात. हँडिकॅप विद्यार्थी आणि अनाथ विद्यार्थ्यांसाठी सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सारखीच एज लिमिट आहे. आता आपण पाहू की PSI होण्यासाठी एज लिमिट काय आहे. खुल्या प्रवर्गातील विद्यार्थी 19 वर्ष ते 31 वर्षादरम्यान परीक्षा देऊ शकतात, तर रिझर्व्ह कॅटेगरीतले विद्यार्थी 19 वर्ष ते 34 वर्षादरम्यान परीक्षा देऊ शकतात. स्पोर्ट पर्सन्स 19 ते 36 वर्षापर्यंत परीक्षा देऊ शकतात. सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ही सारखीच एज लिमिट आहे. अनाथ विद्यार्थ्यांसाठी एज लिमिट आहे 19 वर्ष ते 31 वर्ष. ही एज लिमिट सुद्धा सर्व विद्यार्थ्यांना सारखीच आहे. अनाथ विद्यार्थ्यांसाठी MPSCच्या परीक्षेमध्ये नुकतेच आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. यासंबंधी डिटेल माहिती MPSC UPSC Guru Facebook page आणि फेसबुकच्या ग्रुपवर आहे. अधिक माहितीसाठी ती पोस्ट नक्की पहा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला PSI, STI आणि ASOचा फॉर्म कसा भरायचा याविषयी डेमो करून दाखवणार आहे. तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. भेटूया लवकरच.